राम मंडळी, तर आज बनवूया paneer लबाबदार घरच्या घरी. त्यासाठी आपल्याला एक चमचा तेल तव्यात गरम करून घ्यायचंय. त्याच्यात तमालपत्र टाकलं, आठ दहा लसणाच्या पाकळ्या टाकल्या, थोडंसं किसून घेतलेलं आलं टाकलं, एक दोन मिरच्या टाकल्या आता आणि तीन चार आहेत का नाही बारकं चिरलेलं कांदा सुद्धा टाकलं. तर कांदा असं लांब लांब चिरायचा आहे. तर त्याला नंतर जरा चांगलं परतून घ्यायचं. जरा परतून झालं व्यवस्थित की दोन बारीक आहेत का नाही ती चिरलेले टोमॅटो सुद्धा टाकून घेतली तर आणि परत त्यांना चांगलं परतून घेतलं. त्यानंतर दहा बारा आहे तर ते काजू टाकलं. तर तुमच्याकडे टाइम असला तर भिजवलं तरी चालेल, नाही भिजवलं तरी सुद्धा चालतं. मी बिना भिजवताच टाकलं ते. परत चांगलं परतून घ्यायचं. तुम्ही म्हणाल किती परताय लागतंय, पण जरासं परताय लागतंय बघा. मोठ्या गॅसवरच हे सगळा कार्यक्रम करून घ्यायचा आहे परतायचा. नंतर एक भांडं घ्यायचं मिक्सरचं आणि त्याच्यात ते वाटण करून घ्यायचं. नंतर एक चमचा तेल आणि एक चमचा बटर टाकून त्याच्यात हे पनीर आहे का नाही ते असं तळून घ्यायचं खरपूस. नंतर हे गरम पाणी घेतलं आणि गरम पाण्यात पनीर टाकून ठेवायचं. गरम पाण्यात असं पनीर टाकलं का नाही की पनीर आहे ना ते आपलं रबरावानी होत नाही, एकदम मऊ सॉफ्ट राहतंय बघा. नंतर त्याच तव्यात हाय तेवढ्याच तेलात का नाही आपल्याला ते वाटण बनवलंय ना ते टाकून घ्यायचं आहे. नंतर ते जरा परतून झालं की त्याच्यात टाकली जराशी हळद टाकली आणि थोडंसं आपलं हे एव्हरेस्टचा तिखालाल असतं का नाही रंगासाठी ते टाकलं, थोडंसं टाकून घ्यायचं एक चमच्याभर म्हणलाव तरी चालेल आणि हळद असेल जरा पाव चमचा. नंतर हा गरम मसाला आहे, मी किचन किंगचा मसाला टाकलाय, तर मी कोणचा बी तुमच्याकडे असेल तो टाकला तरी चालेल, आपल्याला काही वेगळा मसाला वापरायची गरज नाही. नंतर टाकलं चवीनुसार मीठ. मीठ टाकून घेतलं का नाही की जरा आपल्याला अजून वाटण आहे ना ते आपलं परतून घ्यायचंय. व्यवस्थित परतून झालं की त्यात टाकायचं आहे हे पाणी. आता पाणी आपण आहे का नाही ते मिक्सरच्या भांड्यात जे वाटण केलं होतं त्याला धुवून जरासंच टाकलंय. हे पनीर लबाबदार आहे का नाही ते जरा लपथबीच भाजी असती म्हणलाव तरी चालेल. मराठीत त्याला पनीर लपथब म्हणलं का नाही तरी बी चालेल, म्हणून आपल्याला लपथबी करायची, जास्त पाणी नाही टाकायचं. नंतर हे तळून घेतलेलं पनीर टाकलं. आता थोडंसं पनीर आहे का नाही ते आपण असं बाजूला ठेवलं होतं चिंगरून चिंगरून, ते बी ह्याच्यात टाकायचं. असं पनीर चिंगरून टाकलं की भाजी आहे का नाही तिला कन्सिस्टन्सी लय मस्त येत्या, पानचट बनत नाही आपली भाजी, एकदम मिळून येते. नंतर इथे टाकली जराशी कोथिंबीर आणि थोडीशी कसुरी मेथी तुमच्याकडे असली का नाही तर तळ हातावाशी जराशी मळून घ्यायची आणि ती टाकायची. एक नंबर अशी भाजी बनते बघा. चपाती बरोबर खाल्ली का नाही तर लय भारी. आणि तुम्हाला नान बिन पराठा तसलं काही बनवा येत असलं तर ते बनवून त्याच्यावर खायला दिली तरी बी लय भारी लागते. आणि चॅनलला तेवढं सबस्क्राईब करून जावा जाता जाता.